आणि भिकाऱ्यासारखे तुम्ही आम्हाला 2-2 हजार रुपये टाकता की मोदी सरकार 2000 रुपये देणार आहे आणि आम्ही तुम्हाला अजून थोडे 2000 रुपये देणार आहे. भिकारी आहे का आम्ही? गुन्हे दाखल करत नाही या कंपन्यांवर. आम्ही स्वतः SAOने बुलढाण्याचे रिपोर्ट दिला पोलीस स्टेशनला, या कंपनीत गुन्हा दाखल करा, करत नाही ते, घाबरतात. ते म्हणतात सेमी गव्हर्नमेंट कंपनी आहे, मोदीचं नाव जोडलेलं आहे, आम्ही काय करायचं? इकडं तर आपल्या ग्रामीणमध्ये हिंदू मुस्लिम आहेत, तिकडं सखाराम इकडं तुकाराम इकडं, अशी परिस्थिती आहे. त्यामुळं त्यांनी शेतकरी एकजूट नाही, शेतकरी एक संघ नाही, याचा गैरफायदा त्यांनी घेतलेला आहे. मग मला आमच्या नेत्यांनी समजावून सांगितलं की जरा तुम्ही सबुरीनं घ्या. आणि फडणवीस साहेबांनी रात्री 3:30 वाजता फोन करून सांगितलं की सरकार आल्याला तुला महामंडळाचा अध्यक्ष करतो. मग तेव्हा मला राजू शेट्टी साहेबांनी सांगितलं तुला लोकसभेची तयारी करायची आहे बुलढाण्यातनं. मग मी लोकसभेची तयारी केली आणि जोरदार तयारी केली 2019ला. आणि वेळेवर राष्ट्रवादी म्हणले ती जागा बुलढाण्याची आम्ही आता देणार नाही. तर राज्य पातळीवरच्या सगळ्या नेत्यांशी ते कॉन्टॅक्ट करतात. मी सांगितलं नाही पण मला पण त्यांचे कॉन्टॅक्ट निरोप येतातच ना, अगदी सुरुवातीपासून येतात. त्यांचं धोरण ठरलेलं आहे की ज्याला यायचं त्यांनी डायरेक्ट पक्षात यावं, युती आघाडीचा त्यांच्याकडे विषय नाही. म्हणजे राजू शेट्टी साहेबांना पण त्यांनी असंच म्हटलं होतं, मला जे कळलं ते, की बा पक्षच विलीन करा तुम्ही. म्हणजे आम्हाला अनेक पक्षांच्या ऑफर नसतील का? म्हणजे आता मी महामंडळाचा अध्यक्ष होतो तेव्हा फडणवीस साहेब राजू शेट्टी साहेबांना आम्ही गेल्यावर म्हणले की तुम्ही सरकारमधून बाहेर पडू नका, याला कृषी राज्यमंत्री करतो.